नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan ह्या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, उद्या 7 मे रोजी रायगड लोकसभेचं मतदान ह्या ठिकाणी पार पडणार आहे. अशातच स्वराज दर्शनचा या ठिकाणी सर्वे आलेला आहे आणि या सर्वेमध्ये अनंत गिते यांचा तब्बल 1 लाखाच्या फरकानं या ठिकाणी पराजय होताना मात्र दिसत आहे. अनेकांच्या भुवया ह्या ठिकाणी उंचावलेल्या दिसत आहेत. प्रेक्षक हो, जर आपण विधानसभा क्षेत्राच्या नुसार जर रिझल्ट पाहायला गेला तर गुहागरमधून अनंत गिते यांना चांगल्या प्रकारची लीड ह्या ठिकाणी भास्करराव जाधव हे देणार आहेत. जवळजवळ 20 ते 30 हजाराचा लीड ह्या ठिकाणी भास्कर सेठ भास्करराव जाधव या अनंत गिते यांना देणार आहेत. त्याचप्रमाणे दापोलीमध्ये आलं तर कोकणामध्येच हे दोन्ही मतदारसंघ येतात. दापोलीमध्ये आलं तर दापोलीमध्ये देखील जे नुकतंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये सामील झालेले संजय कदम या ठिकाणी जवळजवळ 8 ते 10 हजाराचा लीड या ठिकाणी अनंत गिते यांना देत आहेत. म्हणजे तळ कोकण हा अनंत गिते यांच्यासाठी फायदेमंद ठरलेला आहे. मात्र मुंबईच्या दिशेने जर रवाना झाला तर त्या ठिकाणी अनंत गिते यांचा या ठिकाणी सुपडा साफ होताना मात्र दिसत आहे. महाड मतदारसंघामध्ये आलं तर महाड मतदारसंघामधून आमदार भरतशेठ गोगावले हे 30 ते 40 हजाराचा मताधिक्य ह्या ठिकाणी लीड, मताधिक्याचा लीड ह्या ठिकाणी सुनील तटकरे यांना देणार आहेत. आणि स्नेहल जगताप ह्या नुकताच शिवसेनेमध्ये सामील झालेल्या आहेत, त्या फक्त आणि फक्त 60 ते 70 हजार मतदान या ठिकाणी अनंत गिते यांना देणार आहेत. खाली श्रीवर्धनमध्ये पाहिलं तर श्रीवर्धनमध्ये सुनील तटकरे यांच्या कन्या आणि विद्यमान मंत्री असलेल्या आदिती तटकरे ह्या जवळजवळ आपल्या वडिलांना 40 हजाराचा लीड ह्या श्रीवर्धन मतदारसंघातून देणार आहेत, असं चित्र या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. त्याचप्रमाणे श्रीवर्धनमध्ये जर त्याचप्रमाणे अलिबागमध्ये जर पाहिलं तर अलिबागमध्ये ह्या ठिकाणी अनंत गिते यांना जवळजवळ 8 ते 10 हजाराचा लीड ह्या ठिकाणी सुभाष पाटील म्हणजे शेकापचे जे आमदार आहेत, विद्यमान आमदार जे माजी आमदार आहेत ते ह्या ठिकाणी जवळजवळ 8 ते 10 हजाराचं लीड ह्या ठिकाणी अनंत गीतेंना देताना मात्र पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर जर पेनमध्ये गेलं तर पेनमध्ये अगदी अनंत गीते यांचा सपशेल पराभव म्हणजे फक्त 40,000 मतदान त्या ठिकाणी होणार आहे अनंत गीतेंना. बाकी उर्वरित मताधिक्य हे सुनील तटकरे यांच्या पारड्यामध्ये जाणार आहे. जवळजवळ 60 ते 70 हजाराचा लीड हा पेन एकट्या मतदारसंघातून मिळणार आहे. त्यामुळं प्रेक्षक हो, ह्या ठिकाणी 1 लाखाच्या मताधिक्याने ह्या ठिकाणी सुनील तटकरे महायुतीचे उमेदवार ह्या ठिकाणी विजयी होताना मात्र दिसत आहेत.
या रिझल्टमुळे अनेकांच्या भुवया उंचावतील. उद्धव ठाकरेंची असणारी सहानुभूती मात्र तळकोकणामध्ये थोडीशी दिसली, मात्र या विकसित असलेला पेण असेल, अलिबाग असेल किंवा महाड असेल, श्रीवर्धन असेल, ह्या तालुक्यांमध्ये मात्र उद्धव ठाकरे यांना सहानुभूती या ठिकाणी दिसते असं पाहायला मिळत नाही. त्याचबरोबर अनंत गीते यांचा निष्क्रियपणा, जवळजवळ आपल्या मतदारसंघामध्ये त्यांनी पराभव झाल्यानंतरने कोणत्याच मतदारसंघामध्ये म्हणजे महाड विधानसभा असेल, श्रीवर्धन असेल, पेण असेल, श्रीवर्धन असेल आणि तळकोकणातले दापोली असेल आणि गुहागर असेल, ह्या मतदारसंघामध्ये एकदाही ते फिरकले नाहीत. त्याचाच परिणाम हा अनंत गीते यांच्या राजकारणावरती पडलेला दिसतोय. तो कडवट हिंदुत्वपणाचा बाणा अनंत गीते यांनी सोडल्यामुळं हा त्यांचं नुकसान ह्या रायगड लोकसभेमध्ये होताना पाहायला मिळत आहे. एकीकडे सुनील तटकरे यांना पाहिलं तर त्यांनी सेक्युलरपणा हा सोडला नव्हता. अनेक मुस्लिम बांधव असतील, मुस्लिम बांधवाच्या घरी ईद कुठल्याही प्रकारची साजरी होत असताना त्या ठिकाणी त्यांची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळत होती. अनेक कार्यक्रम मतदारसंघामध्ये असतील आणि अनेक मतदारसंघांमध्ये जिथे जिथे त्यांना आज पोहोचण्याचा जिथे जिथे त्यांना आमंत्रण आलं त्या त्या ठिकाणी सुनील तटकरे हे पोहोचण्याचा प्रयत्न करत होते. त्याचमुळे सुनील तटकरे यांचा विजय ह्या ठिकाणी होताना मात्र दिसत आहे. भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी असणारी साथ, भक्कम साथ आणि महाड विधानसभेतून आमदार भरतशेठ गोगावले आणि त्यांचे शिवसैनिक ह्यांनी मात्र ह्या ठिकाणी यावेळेस सुनील तटकरे यांच्या घड्याळाच्या बटनावरती बटन दाबायचा मात्र निश्चय ह्या ठिकाणी केल्यामुळं सुनील तटकरेंची बुडती नाव ह्या ठिकाणी आमदार भरतशेठ गोगावले यांच्यामुळं तारताना मात्र दिसत आहे. तुर्तास हा ह्या आजचं विश्लेषण आपणा सर्वांना कसं वाटलं ते खाली कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.